हरियाणातील चित्र बदलतंय. कलांमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये काटेकी टक्कर आहे. पिछाडीवर असलेल्या भाजपनं आता कमबॅक केलाय. हरियाणात सध्या Congress एकोणपन्नास जागांवरती आघाडीवर आहे, तर भाजप पंचेचाळीस जागांवरती आणि इतर पक्ष हे सहा ठिकाणी आघाडीवरती आहेत. काही वेळापूर्वीच आपण पाहिलं तर हरियाणामध्ये Congress आघाडीवरती होतं, मात्र आता भाजपनं कमबॅक केलाय, चांगलीच मुसंडी मारली आणि पंचेचाळीस जागांसह भाजप आघाडीवरती आहे, तर Congress एकोणपन्नास जागांवरती सध्या आघाडीवरती आहे. विशाल सवणे आपले प्रतिनिधी या संदर्भातले आपल्याला सविस्तर माहिती देतील. विशाल, आता सध्या आपण पाहिलं हरियाणातील चित्र अत्यंत फास्टपणे असं बदललेलं आहे. भाजप पंचेचाळीस जागांवरती आघाडीवरती आलंय, कसं पाहता याकडे?
खरं पाहिलं तर अगदी सकाळपासून जर कल पाहिले तर कलांमध्ये सुरुवातीच्या कलांमध्ये भाजप जे आहे ते पिछाडीवरती असल्याचे चित्र दिसत होतं. मात्र जसजसे कल पुढे सरकत गेले, जसजसे कल वाढत गेले तस तसं भाजप जे आहे ते पुन्हा एकदा मुसंडी मारलेली आहे भाजपने आणि Congress जे आहे ते पिछाडीवरती जाताना दिसून येत आहे. खरं तर हरियाणामध्ये यंदा भाजप विजयाची हॅट्रिक मारेल का असा प्रश्न जो आहे तो निर्माण झाला होता. कारण जे एक्झिट पोल पाहिले तर एक्झिट पोलमध्ये स्पष्टपणे दिसत होतं की यंदा हरियाणामध्ये Congress जे आहे ते बाजी मारताना चित्र एक्झिट पोलमध्ये दिसत होतं. मात्र हे एक्झिट पोलचं जे चित्र आहे ते संपूर्णपणे फोल होताना या ठिकाणी दिसतंय. कारण आता जे कल समोर येत आहेत, ताजे जे कल समोर येत आहेत त्या कलांमध्ये भाजपने जे आहे ती मुसंडी मारलेली आहे.
अच्छा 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 नक्कीच भाजप मुसंडी मारेल आणि भाजप हॅट्रिक करेल का याकडे लक्ष आहे.
कुठेतरी.
काँग्रेसला पीछेहाट करत, काँग्रेसची पीछेहाट होत आता भाजप हरियाणामध्ये आघाडीवर असल्याचं दिसतंय. धन्यवाद विशाल या सविस्तर अपडेटसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.